नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत टोमॅटोची रस्सा भाजी. संध्याकाळी दररोज दररोज रस्सा भाजी काय करावी असा प्रश्न पडतो. सकाळी मोकळ्या भाज्या खाल्ल्यानंतर संध्याकाळी डब्याला नको म्हणते, संध्याकाळच्याला रस्सा भाजीच असावी अशी प्रत्येकाला वाटतं. मग रस्सा भाजी काय करायचं, दररोज दररोज वांगं बटाटा खाऊन पण कंटाळा येतो. मग आपण आज ना टोमॅटोची रस्सा भाजी करूया. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथं ना टोमॅटो स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही म्हणसाल आता रस्सा भाजी ही ना गावाकडील पद्धतीची रस्सा भाजी आहे, त्याच्यामुळं साहित्याला जास्त काही ग्रेव्ही नाही किंवा काही नाही. आपले साधे शेंगदाण्याचं कुटे ना मी वाटीत असं मिक्सरवर शेंगदाण्याचं कूट एकदम बारीक केलेलं असतं ना, वाटीत असं पाण्यात एक छोटी गोळी आपली एक छोट्या लिंबा एवढी गोळी घेऊन ती अशी कालवून घेतलेली आहे. कारण असं ग्रेव्ही आता दररोज दररोज ग्रेव्हीच्या भाज्या पण नको वाटतात ना, म्हणून मी अशी शेंगदाण्याच्या कुटात आणि लसूण खोबऱ्यातली ही टोमॅटोची रस्सा भाजी दाखवणार आहे. तर टोमॅटो कट करून घेतले, शेंगदाण्याचं कूट कालवून घेतले आणि इथं ना मिक्सरवर सुक्कं खोबरं, लसण आणि अद्रकीची पेस्ट करून घेतली, मीठ घेतले, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा लसूण मसाला, हळद, आपलं लाल तिखट, मोहरी, जिरी आणि ही ना आपला किचन किंग मसाला घेतला आहे. आपला घरात जो अवेलेबल असेल तो घ्यायचा. आणि टोमॅटो ना मी एकच घेतलेला आहे कारण भरपूर होतं. आणि टोमॅटोच्या ना अशा मोठ्या मोठ्या फोडी करायच्या, जास्त छोट्या करायच्या नाही त्या, आपल्याला रस्सा भाजी करायची म्हणून. आणि इथं ना कढईत गरम करायला ठेवली आणि तेल गरम करायला ठेवले. आता त्या तेलात ना मी कांदा टाकलेला आहे, सॉरी हां, आपली मोहरी टाकलेली आहे. आपली मोहरी तडतडली की नंतर जिरे टाकते. जिरे तडतडले की नंतर मी लसूण खोबरं टाकते आणि नंतर कढीपत्ता टाकते. आधी जर तेलात कढीपत्ता टाकला ना तर तो कढीपत्ता उडून अंगावर येतो, म्हणून असं लसूण खोबऱ्याबरोबर टाकते. प्रत्येक वेळेस कांद्याबरोबर टाकत असते ना, म्हणून आज तोंडात तसं कांदा आला. तर बिना कांद्याची आज आपण भाजी करणार आहोत ग्रेव्हीची. त्याच्यामुळे लसूण खोबरं लालसर झालं की त्यात लाल तिखट आपलं टाकलं, नंतर हळद पावडर टाकली, नंतर किचन किंग मसाला टाकला आणि नंतर कांदा लसूण मसाला टाकला. आणि आता हे चांगलं मिक्स करते. आणि इकडे ना मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे शेगडीवर एकीकडं आपल्या भाजीला टाकण्यासाठी. आणि हा रस्सा पातळच असतो भाकरीवर, संध्याकाळी भाकरीवर चुरून खाण्यासाठी करायचा आहे. त्याच्यामुळं भाकरी रस्सा असा पातळच ठेवायचा. गावाकडे अशी संध्याकाळी रस्सा भाजी भाकरीबरोबर खाल्ली जाते, त्यामुळे जास्त घट्ट नसते. सकाळीच सुक्या भाज्या त्या असतात. तर आता मी टोमॅटो आपल्या मसाल्यात टाकून चांगलं परतून घेतले. तुम्ही पाहू शकता टोमॅटोला आपल्या मसाला चांगला परतला आहे. आणि आता ना मी जे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे ना ते गरम पाणी आपण याच्यात टाकूया. आणि टोमॅटोला ते मसाला चांगला असा कोट झाला पाहिजे, असे 1 मिनटं परतायचा. आणि गरम पाणी आता रस्सा तुम्हाला किती हवा आहे त्यानुसार तुम्ही गरम पाणी टाकू शकता.
तर मी नाही आता या त्या 3 लोकांसाठी ही भाजी करीत आहे. तर त्यासाठी मी 2 वाटी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि 1 वाटी आता हे शेंगदाण्याचं कूट आहे ना ते पाण्यात असं कालवून ठेवलेलं होतं. गावाकडे ना अशीच रस्सा भाजी केली जाते. आता चवीनुसार मीठ टाकते, नंतर वरून कोथिंबीर टाकते थोडीशी. आणि आता ना ह्याला बारीक गॅसवर ना एक चांगलं एक 4-5 मिनटं उकळून देते. म्हणजे आपलं टोमॅटो पण थोडंसं मऊ व्हावं आणि आपलं शेंगदाण्याचं कूट आहे ना कच्चं ते पण चांगलं शिजावं असं. त्यामुळे आता बारीक गॅस करून शिजून देते. जास्त पण घट्ट नाही करायची आपल्याला भाजी. जर तुम्हाला थोडं घट्ट आवडत असेल तर तुम्ही लसूण खोबऱ्याचं प्रमाण किंवा शेंगदाण्याच्या कुटाचं प्रमाण थोडं वाढवू शकता याच्यात. आणि आता आपली भाजी ना आता मी उकळी फुटली, आता गॅस बारीक करते आणि ह्याला छानपैकी शिजून देते. तर दररोज दररोज भाजीचा काय करावा हा प्रश्न पडतो. मग त्यावेळेस अशी तुम्ही टोमॅटो तर अवेलेबल असतं, तर अशी टोमॅटोची रस्सा भाजी नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल मी आशा करते. त्याच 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 ग्रेव्हीच्या भाज्या खाऊन कंटाळा येतो. मग साधी सोपी भाजी कधीतरी खावीशी वाटती. मग त्यावेळेस हा एक टोमॅटोची रस्सा भाजी एक पर्याय खूप चांगला आहे. आपलं टोमॅटो मऊ झाले, जास्त पण गाळ करायचं नाही आपल्याला, फक्त थोडंसं मऊ करायचं. तर कशी वाटली तुम्हाला माझी टोमॅटोची रस्सा भाजी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे ही टोमॅटोची भाजी नक्की करून पहा. बाय.